नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 22 ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेला आहे पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. बलिप्रतिपदा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक अर्धा मुहूर्त आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात, पतीचं औक्षण करत असतात. यामुळे कुटुंबात आनंद, समृद्धी येत असते. बलिप्रतिपदेला जेव्हा आपण आपल्या पतीला ओवाळणार आहेत तेव्हा तुम्हाला पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे पतीला प्रत्येक कामात यश मिळेल, पतीच्या सर्व अडचणी दूर होऊन प्रगती होईल आणि सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. आणि हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. तर अशी कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.